खूप छोटी गोष्ट आहे. एका कार्यकर्त्यासाठी एक हजार कोटी रुपये खूप मोठी गोष्ट नाही. त्यांना काय फार या रस्त्याने वापरायचं नाही, पण माझ्या गावच्या लोकांना, माझ्या परिसरातल्या लोकांना, माझ्या आदिवासी बांधवांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जाता आलं पाहिजे, विद्यार्थिनींना जाता आलं पाहिजे, ही धारणा त्यांच्या मनामध्ये होती. आमच्या शेतकरी बांधवांसाठी तवलीच्या धरणासाठी या माणसाने इतके प्रयत्न केले, आटोकाट अतोनात प्रयत्न केले. अजूनही कोर्टामध्ये ती बाब असल्यामुळे मी करू शकलो नाही. मी त्याची दिलगिरी व्यक्त करेल, माफी मागेल मारुतीशेठ बिन्नरांची की ते हयात असताना मला ते या ठिकाणी तवलीचं धरण या ठिकाणी करायचं होतं, पण तो माझा पण आहे, मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार-, कारकिर्दीमध्ये माझ्या सगळं इकडची तिकडे गेलं तरी चालेल, पण ते धरण मात्र मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ती मारुतीशेठ बिन्नर यांची मनापासूनची इच्छा होती, त्यामुळे त्यांची इच्छापूर्ती करणं हे माझं कर्तव्य असं मी समजतो. भविष्य काळामध्ये आपल्याला त्यांचा आदर्श निश्चितपणे जीवनामध्ये आपल्याला मार्ग दाखवेल, सत्सद्विवेक बुद्धी प्राप्त होईल आणि समाजाचा, या परिसराचा, आपल्या भागातल्या सर्व गोरगरीब जनतेचा या ठिकाणी निश्चितपणे कायापालट होईल असं चित्र या ठिकाणी भविष्यकाळात निर्माण करूया. त्यांना मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करूया. त्यांच्या जाळ्याने जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी भरून निघणार नाही, पण ती पोकळी भरून निघण्यासाठी आपण सामुदायिक प्रयत्न करूया. एवढंच या निमित्ताने मी सांगतो. परमेश्वराला विनंती करतो की मारुतीशेठ बिन्नर यांना चांगलं, त्यांच्या आत्म्याला खूपच शांती लाभो आणि त्यांच्या आत्म्याचे संपूर्ण आशीर्वाद हे आमच्या सर्व बांधवांना या ठिकाणी मिळत अशी त्यांच्याकडे परमेश्वराला प्रार्थना करतो. आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला या ठिकाणी उशीर झाला, परंतु आपण हे उद्घाटन मी करूनच जाणार आहे. पण आपण सर्वांनी भोजनाचा या ठिकाणी लाभ घ्यावा, या ठिकाणी जेवण करावं आणि मगच जावं, कारण या बिन्नर कुटुंबियांनी अतिशय मेहनत करून एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते मारुतीशेठ बिन्नरचा आवाका त्यांना माहिती होता, त्या आवाक्यानुसारच या ठिकाणची कार्यक्रमाचा बंदोबस्त त्यांनी केलेला आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मी पुन्हा एकदा लोकनेते मारुतीशेठ बिन्नर यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एका जिल्ह्याचे नव्हे तर अनेक जिल्ह्यातील समाज बांधवांचे नेतृत्व, त्यांचे तारणहार, त्यांचे सन्मित्र कैलासवासी मारुतीशेठ बिन्नर यांना आपल्यामध्ये जाऊन एक वर्ष झालं आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय उपस्थित आहे. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, इतर जिल्ह्याच्या विभागातून आलेली सर्व वेगवेगळ्या समाजाचे मान्यवर, आपल्या समाजाची सर्व मान्यवर बांधव, अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगिनी, तरुण सहकारी मित्र, एका व्यक्तीच्या जाण्यामुळे किती मोठं नुकसान होऊ शकतं याचा अंदाज आपल्या सर्वांना आलेला असेल. अतिशय सुस्वभावी, सर्व गुण संपन्न, कोणालाही आयुष्यामध्ये त्रास दिलेला नाही, कोणालाही दुखावलेलं नाही, प्रत्येकाची मनधरणी करून समाजातल्या इतर समाजातल्या लोकांना एक वेगळा माणुसकीचा आदर्श ज्या माणसाने निर्माण केला, त्यांचं आपल्यातून जाणं हे तसं चमत्कारिकच होतं. ते माझ्यासारख्या माणसाला तर अजूनही विश्वास बसत नाही की मारुती शेठ आपल्यामध्ये नाही. इतका स्नेह आणि इतकं प्रेम या तालुक्यातल्या जनतेला त्यांनी दिलं. माझ्या तर खांद्याला खांदा लावून त्यांनी या ठिकाणी जनमानसामध्ये माझी प्रतिभा सुधारण्याचा, माझी प्रतिभा लोकांमध्ये समजून सांगण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न या ठिकाणी केला आणि मोठ्या प्रमाणात समाज त्यांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा केला. आज आमचे चांगदेव गडाख माजी सभापती या ठिकाणी उपस्थित आहेत. ते घराच्या बाहेर पडत नाही, शेतावरही जात नाही, पण मारुतीशेठ बिन्नरचं वर्ष श्राद्ध म्हटल्यानंतर त्यांनी पंचायत समितीमध्ये सभापती म्हणून जे काम केलं, त्यांच्या बरोबरीने उपसभापती म्हणून मारुतीशेठ बिन्नर त्या ठिकाणी काम करत असताना त्यांना जे अनुभव आले, त्यांना जी प्रेमाची शिदोरी मिळाली, त्यांना घरी बसून राहावलं नाही. त्यांनी सांगितलं की मला त्या कार्यक्रमाला या ठिकाणी गेलं पाहिजे आणि म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आश्चर्य वाटलं या अशा तब्येतीमध्ये चांगदेव पाटील येतील की नाही शंका होती मला, पण त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी हजेरी लावलेली. इतकं प्रेम आणि इतका स्नेह इतके वर्ष जपून ठेवणारे एकमेव व्यक्तिमत्व आहे. साधी गोष्ट नाही मित्र, समाज बिघडलाय, घराघरामध्ये या ठिकाणी वेगळेपण निर्माण झालंय, भाऊभावामध्ये राहिले नाही. अशा परिस्थितीमध्ये एखादा माणूस एवढं प्रेम निर्माण करतो, कुटुंबाविषयी एवढा जिव्हाळा निर्माण करतो, समाजाविषयी एवढं प्रेम निर्माण करतो, एवढा समाजाला एक संघपणे बांधून ठेवतो, अलौकिक असं कार्य त्यांनी आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, कुठल्याही खुर्चीची अपेक्षा नाही. दिलं तरी ठीक, नाही दिलं तरी ठीक, अविरत सातत्य काम करत राहणं हा त्यांचा स्थायी भाव होता. इतक्या प्रेमाने त्यांनी हा समाज जोडलेला आहे. खरं म्हणजे सकाळपासून आपण जेवढे लोक या ठिकाणी बसलेला आहात यापेक्षा अधिक लोक या ठिकाणी येऊन गेले. आमच्या अकोल्याचे आमदार डॉक्टर लहामटे साहेब सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. मलाही मी राज्याचा कृषी मंत्री असल्यामुळे महाराष्ट्रातून अनेक लोक गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी नाशिकला येत आहेत, त्यामुळे मलाही येण्याला या ठिकाणी उशीर झाला. पण माझ्याकडनं तारीख घेऊन विनायक बिन्नर आणि त्यांच्या कुटुंबियांनी आजचा हा या ठिकाणी आठवणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे त्यांचं एक स्मारक आपण या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि दर्शनी विभागामध्ये स्मारक उभं केल्यामुळे मला त्याचा मनापासूनचा अभिमान आहे. या स्मारकासाठी एक कमिटी या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती. त्यात सन्माननीय माझी कन्या सीमंतिनी कोकाटे, सन्माननीय खेताडे सर, डॉक्टर रुपवते, भाऊसाहेब पानसरे, सुदाम रुपवते, भाऊसाहेब घुगे, पोपट बिन्नर, विनायक बिन्नर, समाधान गायकवाड, दादा हरी आव्हाड, एवढी सगळी माणसं त्या कमिटीमध्ये या ठिकाणी होती आणि त्यांनी अत्यंत उत्कृष्ट असं स्मारक कायमस्वरूपी न भूतो न भविष्यती या ठिकाणी लोकांच्या आठवणीमध्ये मारुतीशेठ बिन्नर आणि त्यांचं कार्य कायमस्वरूपी मनात राहील अशा प्रकारचं एक स्मारक या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांच्या या आठवणीच्या निमित्तानं तामकडवाडी परिसरातील आणि आमच्या येवल्याच्या वाड्या वाडी वस्त्यावरील काही मुलांना आमच्या गोंदेश्वरच्या लायन्स क्लबवाल्यांनी या ठिकाणी पंधरा सायकली दिलेल्या आहेत. सायकलीचं वाटप मुला मुलींना केलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट अशा सायकली त्यांनी या ठिकाणी आज मुला मुलींना दिलेल्या आहेत आठवण म्हणून. शिवाय एका अँब्युलन्सचं सुद्धा या ठिकाणी आज अनावरण होणार आहे. वृक्षारोपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी येवल्याला त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाचनालयाचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी आज ठेवलेलं आहे. अनेक आमच्या सहकारी बांधवांनी लाख लाख रुपये देऊन या ठिकाणी पुस्तकं या जमा केली, पुस्तकं विकत घेतली आणि आमच्या गरजू विद्यार्थ्यांना आमच्या वाचनालयामध्ये वेगवेगळा इतिहास, वेगवेगळे ज्ञान आपल्याला या ठिकाणी साहित्य प्राप्त व्हावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी वाचनालयामध्ये आज ठेवलेली आहेत. रक्तदान शिबिर या निमित्ताने आयोजित केलेलं आहे. म्हणून असे वेगळे आगळं वेगळं काम म्हणजे त्यांच्यासाठी काय करावं आणि काय करू नये अशी दुधा मनस्थिती कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मला तर त्यांच्या जाण्याने प्रचंड मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये कार्यकर्ता कसा असावा असे एक ज्वलंत उदाहरण या स्मारकाच्या रूपाने कायमस्वरूपी या पुढच्या येणाऱ्या समाजाच्या मनामध्ये लक्षात राहील.
असं त्यांचं कार्य या ठिकाणी अजरामर टिकेल अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. कोणीही मारुतीशेठ बिन्नरला विसरू शकणार नाही. मी आजच्या दिवशी घोषणा करतो, खऱ्या अर्थानं लोक अर्था खऱ्या अर्थानं ते जनतेचे नेते होते, लोकनेते होते, म्हणून त्यांना लोकनेते म्हणून आपण या पुढच्या काळामध्ये लोकनेते कैलासवासी मारुतीशेठ बिन्नर या नावाने आपण त्यांना संबोधणार आहोत. अशा प्रकारची माणसं पुन्हा पुन्हा निर्माण होत नाही. ज्यांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करायचं आहे अशा लोकांनी मारुतीशेठ बिन्नरांचा आदर्श घेतला पाहिजे. सगळ्या समाजामध्ये आपली एक वेगळी प्रतिमा ज्या माणसाने निर्माण केली ती प्रतिमा घेऊन आपल्याला राजकीय जीवनामध्ये पुढे वाटचाल करावी लागेल. सकाळी एका पक्षामध्ये, संध्याकाळी एका बाजूला, तिसरा तिसरा बारा दुसऱ्या बाजूला आणि दुसऱ्या दिवशी दुसरीकडेच मतदानाला उभा राहतो. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती न येता ठाम विश्वासानं हा समाज उभा राहिला पाहिजे. माझ्या विचारामध्ये, माझ्या कामामध्ये आणि माझ्या कर्तृत्वामध्ये विश्वास निर्माण झाला पाहिजे. समाजाला वाटलं पाहिजे की नाही, हा माणूस विश्वासाचा योग्य आहे, जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. अशा प्रकारची वेगळी प्रतिमा या ठिकाणी समाजामध्ये निर्माण केली पाहिजे, जे लोकनेते मारुतीशेठ बिन्नर यांनी निर्माण केलेली आहे. आणि मग त्यांच्या जाण्याने एक आपल्याला आदर्श आपल्या जीवनासमोर ठेवून गेले की आपण पुढच्या जीवनामध्ये आपलं आयुष्य कसं जगावं. वेळेच्या अभावी परमेश्वराने काय लिहून ठेवलेलं आहे मला माहित नाही, परंतु अत्यंत कमी वेळामध्ये मारुती कमी कालावधीमध्ये मारुतीशेठ बिन्नर यांचा सह-, सहवास आपल्याला लाभला. परंतु ज्या दिवसापासून मारुतीशेठनी माझी पाठराखण केली त्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत त्या व्यक्तीने मला या ठिकाणी आयुष्यात थोडंसं सुद्धा अंतर दिलं नाही. आयुष्यभर लक्षात राहणारा माणूस. राजकारण येतील, राजकारण जातील, निवडणुका येतात जातात, त्याने काय फार फरक पडत नाही. पण आपल्या जीवनामध्ये कोण कोण माणसं मिळाली, कोण कोणत्या माणसाचं किती मोठं योगदान आहे समाज मोठा करण्यासाठी, समाजातल्या माणसांना न्याय देण्यासाठी आपलं किती योगदान आहे, हे मात्र निश्चितपणे भविष्य काळामध्ये तपासलं जाईल. आणि त्यामध्ये लोकनेते मारुतीशेठ बिन्नर यांचा क्रमांक पहिला क्रमांक असेल, वरचा क्रमांक असेल, हे सांगायला मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियाचं नुकसान खूप झालेलं आहे. एका गोष्टीचा मला अभिमान आहे की त्यांचं संपूर्ण कुटुंबीय, त्यांची मुलं, त्यांचे पुतणे, त्यांचे भाऊ, त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी अतिशय प्रेमाने माझ्याशी जोडलेले आहे. भविष्य काळामध्ये त्यांच्या प्रेमामध्ये मी अंतर पडू देणार नाही.
त्यांच्यावर जेवढी माया माझी लोकनेते मारुतीशेठ बिन्नर होती तेवढीच माया या कुटुंबावर सुद्धा मी केल्याशिवाय राहणार नाही. हे कुटुंब माझ्या अत्यंत जवळीक आहे, माझ्या लहान भावासारखं आहे. जरी कुणी राहिलं नाही तरी बिन्नर परिवार माझ्या बरोबर आहे, त्यामुळे मला कोणाची भीती वाटायचं काही कारण नाही. त्यामुळे त्यांना जीवनामध्ये कुठलाही कमी पडू देणार नाही. आपल्या सर्वांना सांगतो की चांगलं काम मारुतीशेठ सारखं, बिन्नर सारखं चांगलं काम या ठिकाणी आपण जीवनामध्ये निर्माण करा, एक चांगला इतिहास निर्माण करा, समाजामध्ये एक वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी निर्माण करा. हा आदर्श, हे व्यक्तिमत्व आपल्याला पुन्हा पुन्हा या ठिकाणी प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपण सुद्धा त्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी मी येत असताना या रस्त्याला दोन तीन वेळा आलो आणि मारुतीशेठ बिन्नर मला म्हणे, आमदार साहेब आमचा तेवढा रस्ता या काही कारण तुम्ही धरा, दापूर पासून तर ठाणगाव पर्यंत आमच्या रस्त्याची नेहमीच दुरावस्था असते. केवळ आणि केवळ मारुतीशेठ बिन्नरकडनं हा रस्ता न्यायचा पिंपळाकडनं, म्हणून या.